चला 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 चला. तुमचे मत एका मताने तुमचे मत तुमचे मत एका मताने तुमचे मत तुमचे मत
तुमचे अधिकार. तुमचे अधिकार.
सरकार, तुमचे मत
तुमचे अधिकार.
तुमचे मत तुमचे मत एका मताने तुमचे मत तुमचे अधिकार.
तुमचे अधिकार. तुमचे अधिकार.
तुमचे मत
तुमचे अधिकार.
मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. नवे वारे नवी दिशा. तुमचे मत. मतदार राजा जागा हो.
मजबूत आपले मन.
मतदान करा सर्व.
मतदान.
नवी वारे नवी दिशा.
राजा जागा हो.
चला चला मतदान करू. चला.
मतदानाची संधी छान. आपल्या मताचे दान. आपल्या मतदान करूया.
लोकशाही रुजूया. लोकशाहीचा धागा हो.
प्रत्येकाने करा मतदान.
घडला नाही तरी चालेल,
पण मतदान देताना
लोकशाही आहे आधार.
मतदान करेल भविष्य साकार साकार.
मतदानासाठी वेळ काढा.
आपली जबाबदारी पार पाडा.
Yes sir.
Blogger काय बोलू शकता का तुम्ही?
ब्लॉगर काय नाही करत, ब्लॉगर चार वाजता पण बसलाय.
लोकशाही जगातील सर्वात मोठी लोकशाही असलेला देश म्हणून भारत देशाची ख्याती आहे. अशा या लोकशाही असलेल्या देशात खरंच लोकशाही आहे का?
दादा, लोकशाही म्हणजे काय रे?
लोकशाही म्हणजे काय तुला माहित नाही दीदी?
नाही ना.
मी तुला सांगतो, इकडे समोर ये. लोकशाही म्हणजे प्रौढ मताधिकाऱ्यांच्या माध्यमातून निव्वळ व निपक्षपाती निवडणुकांच्या माध्यमांच्या द्वारे लोकांनी आपला निवडून दिलेल्या प्रतिनिधींद्वारे चालवले जाणारे सरकार म्हणजेच लोकशाहीचे सरकार होय.
हा.
म्हणजेच लोकांनी आपल्यामधून निवडून दिलेला उमेदवार जेव्हा सरकार चालवतो त्यालाच लोकशाहीचे सरकार असे म्हटले जाते. तर ते लोकशाहीचं सरकार निवडताना आपण नक्कीच विचार केला पाहिजे. आता आपल्या देशात खरंच लोकशाही दिसून येते का यावर विचार केला पाहिजे.
दादा, लोकशाहीचे अधिकार कोणते?
तुला लोकशाहीचे अधिकार माहित नाही दादा? समोर आहे, मी तुला सांगतो. लोकशाहीने आपल्याला आपले मत ठामपणे मांडण्याचे अधिकार दिलेले आहे. त्याचबरोबर ज्या दिवशी मतदान आहे त्या दिवशी तू जाऊन तुझे मत तुझ्या भविष्याचा योग्य विचार करणाऱ्या उमेदवारालाच नोंदवू शकतो. हेही तू करू शकतो. हे तुला लोकशाहीच्या अंतर्गत प्राप्त होते. अशा अनेक अधिकारांच्या अंतर्गत ही लोकशाही तुला अधिकार देत असते, जिथे तू तुझं ठाम मत मांडू शकतो.
धन्यवाद दादा.
चला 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 चला.
हो, नक्कीच तू करू शकतो. तुझ्या जवळच्या तलाठी ऑफिसवरती जाऊन किंवा तुझ्या अं, जवळील कोणत्याही बूथ लिमिटेड ऑफिसर म्हणजे मतदान अधिकारी असतात त्यांच्याकडे जाऊन तू तुझ्या नावाची नोंदणी करू शकतो. तुझं अठरा वर्ष पूर्ण झालंय हे त्यांना सांगून आधार कार्डद्वारे तुझं तुझं मतदान करू शकतो. तुझं नाव नोंद झाल्यानंतर तुझं मतदान यादीमध्ये नाव येईल. ते आल्यानंतर तिथं तू आधार कार्ड घेऊन किंवा मतदान कार्ड गेल्यानंतर ते जाऊन तू तिथं दाखवल्यानंतर मतदान तू करू शकतोस.
दादा, माझा एक मित्र पण आहे असं, ते अंध आहे, पण तो मतदान करू शकतो का?
हो, तो पण मतदान करू शकतो. उलट त्यांना मतदानाच्या दिवसानिमित्त मतदानाच्या दिना दिवसा त्यांना खास योजना प- पुरवल्या जातात सरकारद्वारे. त्यावेळेस तो मतदान करू शकतो व त्यांचं वेगळं काही सेवाही पुरवल्या जातात.
केस सोडलेली, केस सोडलेली ती ती पुढे हो, ब्लॅक साडीवाली.
आज आपल्याला सुट्टी आहे. अरे ते मतदानाची नाही का? मग कुठे जायचं आपण? फिरायला जाऊयात आपण.
चल चल जाऊया.
अरे दादा, काय चाललंय तुमचं?
आम्ही चाललो उद्या फिरायला.
अलिबागला जातो.
अरे, तुम्हाला माहिती का उद्या काय आहे?
काय आहे ते मतदान?
कोण करतंय मतदान?
अरे दादा, असं बोलून चालेल का? सांगा बरं, उद्या किती महत्वाचा दिवस आहे आपल्याला माहिती आहे का?
कुठे ते दुसरे लोक करतील की आम्ही जातो फिरायला.
करतील की ते लोक, आम्ही फिरून येतो.
अरे दादा, असं नसतं. आपण जर योग्य मतदान केलं, योग्य उमेदवार निवडायसाठी जर आपण मतदान केलं तरच आपण एक उमेदवार निवडू शकतो ना.
हा, बरोबर बोल.
आपण आपल्याला माहिती आहे का किती टक्के आपण किती टक्क्यांनी मतदान होतं? साठ ते पंचावन्न टक्क्यांनी फक्त मतदान होतं. आपल्याला हे शंभर टक्के केलं पाहिजे की नाही?
जाऊ मग आपण उद्या मतदान.
पहिले मतदान करा आणि मग योग्य उमेदवार निवडा.
बरं ताई, असंच करेल.
आम्ही सकाळी मतदान करून मग जायचं.
बर.
चला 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 चला.
चला चला मतदानाला चला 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 चला.
जयेश, तुझं वोटिंग कार्ड आलंय, तर या मतदानाबाबत तुझं मत काय आहे? लोकांनी मतदान केले पाहिजे का नाही केले पाहिजे?
म्हणजे अं, असं म्हणतोय मी की माझं यावेळेस मी फर्स्ट वोट करणार आहे. आणि लोकांचं कसं आहे, काही काही लोक वोट करत नाही आणि अं, आत्ताची परिस्थिती, देशाचं भविष्य सगळं लोकांच्याच हातात असतं, कुणाच्या हातात असतं. माझं एवढंच मत आहे की लोकांनी बाहेर यावं आणि कुणाला ना कुणाला वोट करावं, कारण त्यांच्या एका वोटच्या मागं देशाचं भविष्य घडू शकतं, देश सुधरू शकतो किंवा बिघडू शकतो, ते लोकांच्या ह्याच्यामध्ये. मग घरात बसण्यापेक्षा किंवा मतदानाच्या दिवशी सुट्टी देतात ते बाहेर जाण्यापेक्षा लोकांनी वोट केलेलं पाहिजे. म्हणजे आता माझं पहिलं वोट आहे, मी तर हक्काने वोट करणार आहे आणि माझे सांगणार नाही कुणाला करणार आहे, पण एक मला माहिती कुणाला वोट करायचं आहे, सगळ्या लोकांना माहिती कुणाला वोट करायचं आहे. लोकांना वाटतं हा फ्रॉड आहे, त्याला नका करू. जो चांगला आहे, ज बघा लोकांनी की कोण काय काम करतो, कोण काय, त्याच्यावर मत. पण वोट नक्की करा, कारण तुमचं मत तुमचा अधिकार. जय महाराष्ट्र, जय हिंद.